मंगरूळगड की पिराचा डोंगर? तर नमस्कार मित्रांनो, आज मी आलोय तळेगाव स्टेशनपासून सात किलोमीटरवर असलेला हा गड तळेगाव एम I D सीमध्ये येतो. आज आम्ही आलोय नक्की हा गड आहे की पिराचा डोंगर हे पाहायला. या डोंगरावर जाण्यासाठी पायऱ्यांचे काम चालू दिसते आणि काही ठिकाणी आहेत, काही ठिकाणी पाऊलवाटाच आहेत. आम्ही आता इथं काही ऐतिहासिक खुणा सापडत आहेत का हे बघतो, जेणेकरून हा मंगरूळ गड की पिराचा डोंगर याचा अंदाज लावता येईल. फायनली गडाच्या अर्ध्या टप्प्यात आम्ही आलोय आणि इथं आल्यानंतर कातळात कोरलेल्या पायऱ्या बघायला मिळाल्या. टोटल सहा ते सात पायऱ्या आहेत, बाकीच्या या गवताच्या खाली असाव्यात. आमच्याकडे आता काही सेफ्टी गोष्टी नसल्यामुळे तिकडं जायचं धाडस करत नाही, ज्याने जे आपले पाऊल वाटे त्यानेच वर जाऊ. अ, तुम्ही बघू शकता शेड जवळच्या झाडाखाली गाडी पार्क करून या नागमोडी पाऊलवाटाने आम्ही इथपर्यंत आलोय. चला आता अजून काही ऐतिहासिक खुणा सापडतायत का ते बघू. तसं इथं आजूबाजूला चौकोनी काही दगडं पडलेले आपल्याला बघायला मिळतातच, पण अजून थोडेसे अशा खुणा हव्यात जेणेकरून आपण अंदाज लावू शकतो. आता दहा मिनिटाच्या चढाईनंतर एक गोष्ट दिसली, ती म्हणजे हा एक कातळात कोरलेला चौकोनी हौद आहे, पण समोरच्या गवतात कातळात कोरलेल्या पायऱ्या पण आहेत. त्यामुळे एक असा अंदाज लावता येईल की हा गडाचा महादरवाजा किंवा इथं चौक्या असू शकतात. आता गडाच्या टॉपला आलोय आणि समोरच पाण्याची टाकी आहे. या टा पाण्याच्या टाकीत पाणी पण भरपूर आहे आणि ते हे पाणी खराब होऊ नये म्हणून त्यावर जाळी आणि पत्रा लावलाय. आता टाकीच्या आतला भाग पण बघू. एवढ्या कडाक्याच्या उन्हाळ्यात सुद्धा इथं पाणी म्हणजे विशेष. समोर हा शहदवाल दर्गा आहे आणि याच्या राईट साईडला एक अजून एक दर्गा आहे.
आता दर्ग्याच्या मागचा एरिया आपण बघू. ही आहे वडगावमधील डोंगररांग. त्यानंतर लास्टचा डोंगर आहे तो काने एरिया येतो आणि हे समोरचा आंद्रे डॅम आहे. आणि या डोंगराच्या मागेच भीमाशंकर एरिया चालू होतो. आता गडाच्या लेफ्ट साईडला मी आलोय. इथं काही मी इथं येताना याची माहिती शोधायचा प्रयत्न केला होता, पण इतिहासात याचा कुठंच उल्लेख दिसला नाही. पण हा गड माझ्या मते वॉच टॉवर म्हणजेच सभोवतालच्या परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी असावा, जसे की देहू, तळेगाव, वडगाव, काने हा परिसर. इथून आपल्याला भामचंद्रा डोंगर, नंतर भंडारा डोंगर सहज बघायला मिळतो. तर आता हा एरिया झाला बघून, आता राईट साईडचा एरिया एक्सप्लोर करू. हा हा गड पावसाळ्यात वन डे ट्रिपसाठी फॅमिलीसोबत येण्यासाठी एकदम बेस्ट आहे. अजून एक पाण्याची टाकी सापडली. ही तशी छोटी आहे. या टाकीचे काम मध्येच बंद केले असं वाटतंय. समोर मध्येच एक स्क्वेअर आकाराचे खोदकाम केलेलं दिसते, त्याच्यावर अंदाज लावता येतो की चालू टाकीचे काम मध्येच बंद करण्यात आले. टाकीत उतरण्यासाठी पायऱ्या पण कोरल्यात. आता चला उरलेला गड एक्सप्लोर करू. तसं इकडं जास्त बघण्यासारखं काही नाही आहे, पण व्ह्यू भारी आहे. पावसाळ्यात इकडचा व्ह्यू कडक असणार एकदम. इथं अजून एक टाकी आहे. जसं मी गुगल मॅपवर सॅटेलाईट व्ह्यूमध्ये बघितलं होतं, तसे चार टाक्या दिसल्या होत्या. तर आत्तापर्यंत आपण दोन टाक्या बघितल्यात, अजून दोन राहिल्यात. तर इकडच्या भागात तर नाही आहे. तर आपण परत एकदा गडाच्या लेफ्ट साईडला जाऊन दर्ग्याच्या जवळ काही परत सापडतंय का बघू. हां, फायनली सापडलीच. या टाकीत भरपूर पाणी आहे अजून. बाकी टाक्यांपेक्षा या टाक्याची रचना वेगळी आहे. या टाक्यांमध्ये दोन पिलर आपल्याला बघायला मिळतात. आता पाणी जास्त असल्यामुळं त्या खांबाचे एक नक्की काय आहे ते कळत नाही, पण याचं काहीतरी नक्षीकाम किंवा यात कोरलेल्या देवाच्या मूर्त्या असू शकतात.
फायनली आपला सगळा गड बघून झालाय, पण इतिहासात पण याचा काही उल्लेख नसल्यामुळे ठोसपणे आपण आता हा गड आहे की पिराचा डोंगर आहे सांगता येणार नाही. आणि इथं दर्ग्याचे काम पण नवीनच दिसते. पण गडावर पाण्याच्या टाक्या, कातळात कोरलेल्या पायऱ्या आणि काही महाद्वाराचे अवशेष असं काही आहे, पण कुठेही असा ठोस पुरावा नसल्यामुळं आपण कन्फर्म नाही सांगू शकत की नक्की हे काय आहे. पण ठीक आहे, वन डे ट्रिपसाठी हा ट्रेक एकदम भारी आहे आणि पावसाळ्यात पण ट्रेक हा बेस्ट आहे. आणि गडाच्या लेफ्ट साईड राईट साईडला तुम्ही गेले तर भीमाशंकर साईडची डोंगर रांग आपल्याला बघायला मिळते, जी की पावसाळ्यात तिकडचं व्ह्यू आपल्याला एकदम भारी दिसणार आहे. तर या गडाबद्दल एवढीच माहिती आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि असा ऐतिहासिक, इन्फॉर्मॅटिक आणि नवनवीन व्हिडिओसाठी Travel stories with Akela subscribe करा.